नमस्कार, आपण पाहत आहात स्टार बुलेटिन न्यूज, सामान्य जनतेचं निर्भीड व्यासपीठ.
शेत तेथे रस्ता शेत तेथे रस्ता गाव तेथे समृद्धी गाव तेथे समृद्धी जय जवान, जय जवान, शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा शेत तेथे रस्ता
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. जय किसान. जय किसान. विजय असो. विजय असो. झालाच पाहिजे.
तर नमस्ते, स्टार बुलेटिन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण पानंद रस्त्यासाठी आंदोलन यशस्वी पार पडलेलं आहे, तर काय वाटतंय, काय भावना?
आज खूप मोठा असा आनंद होतोय का शेतकऱ्याची लेकरं 3-3 किलोमीटर, 4-4 किलोमीटर चिखल तुडवत जातात, दुधाची कॅन्डा हातात घेऊन जावी लागतात, पडतात, आदळतात आणि परमेश्वरानंतर दुसरं रूप हे शेतकऱ्याचं आहे. जगाचा पोशिंदा आपण म्हणतो, परंतु आज तो निसर्गाची एक संघर्ष करतोय आणि प्रशासनाबरोबर अर्ज बनवण्यापासून प्रशासकीय न्यायालयीन हेलपाट्यामध्ये तो अडकलेला आहे आणि आज त्याला न्याय मिळतो याचा खूप मोठा असा चळवळीचा यश हे सगळ्या सर्वांनी उभे राहिल्यामुळं ग्रामस्थ असतील, अधिकारी असतील, सर्वजण याच्यामध्ये एकजुटीने काम करायला लागलेत आणि शेतकऱ्याचा श्वास हा शेतीचा रस्ता आहे आणि समृद्धीचा महामार्ग आहे. आज खुला होणार आहे, दळणवळण होणार आहे. आज त्यांनी पिकवलेला माल त्याचा शेतामध्ये आज तसाच पडून राहत होता, त्याचं नुकसान होत होतं. आज त्याचा माल बाजारपेठेत जाणार आहे, त्याला त्याचा मोबदला मिळणार नाही. त्याच्या घामाने, कष्टाने, ऊन, वारा, पाऊस याच्यामध्ये तो संघर्ष करून आज माल पिकवतोय. हे 77 वर्षानंतर हे रस्ते आज खुले व्हायला लागले. हे चळवळीचं सगळ्यात मोठं यश आहे आणि सरकारने हे जे आम्हाला न्याय देण्याची जी आपल्याला भूमिका घेतलेली ती सरकारची एक सरकारचाही आम्ही या ठिकाणी सन्मान करतो.
धन्यवाद. आपलं नाव?
शरद पवळे.
बर, आपण प्रशासन म्हणून ह्या विभागाचे मला वाटतं तुम्ही सर्कल भाऊसाहेब आहेत, तर प्रशासन म्हणून आपण काय सांगू इच्छिता?
प्रशासन म्हणून सांगायचं म्हणजे ज्या महाराष्ट्र शासनाने शेती व शेतरस्ते, शिवरस्ते व पानंद रस्ते मोकळे करण्याचे जे अभियान घेतलेले आहे, त्या अंतर्गत हा रस्त्याचे जे अडथळा होता त्यासाठी आज मोजणीची तारीख दिलेली आहे. त्याप्रमाणे आमचे भूमी अभिलेखचे मोजणी कर्मचारी आलेले आहेत आणि मोजणी करून रस्त्याची हद्द निश्चित करून सदरचा रस्ता मोकळा करण्यात
बरं, साधारणपणे हा रोड किती किलोमीटरचा आहे?
अंदाजे 3 किलोमीटरचा आहे.
3 किलोमीटरचा रोड आहे, त्याच्यामुळे अनेक शेतकऱ्यांना फायदा होणार आहे.
याचा फायदा होणार आहे.
तर आपण भूमी अभिलेखचे मोजणी अधिकारी म्हणून काय सांगू इच्छिता?
नमस्कार, मी विनोद सूर्यवंशी, भूमी अभिलेख विभाग शिरूरवरून मी आलेलो आहे. शिवपानंद रस्त्याची ही जी मोजणी आहे याबद्दल आम्हाला ऑफिसमधून जेव्हा कळालं तर नक्कीच आनंद झाला, कारण की शिवपानंद रस्ते जे आहेत हे म्हणजे व्हायटल रोल प्ले करतात त्याच्यामध्ये, म्हणजे महत्त्वाचा रोल प्ले करतात, कारण की शेतमालाची वाहतूक आहे. जेव्हा आम्ही मोजणीसाठी येतो तर छोट्या छोट्या गोष्टीहून तंटे आम्ही पाहत असतो. जर इथं जर चांगला आता शेतरस्त्याचं जर झाली मोजणी तर नक्की सगळ्यांना 3 किलोमीटर जवळपास म्हणजे थोडं अंतर नाही आहे, त्यामुळे काय सगळ्यांना याचा खूप चांगला फायदा होईल असं.
हा कोणता रोड आहे साधारणपणे?
चांडो ते जांभूळ.
पानंद रस्ते.
पानंद आता जेव्हा आपल्याला करायचं
पानंद रस्ता
नाही नाही, लगतच्या कोणत्या रोडला हा रोड मिळतो ना?
लगतचा हा जो रस्ता आहे ना सर, आता
पिंपरखेड ते फाकटे आणि पलीकडून पिंपरखेड ते वडनेर, दोन रस्त्यांना जोडले.
दोन रस्ते आहेत. पिंपरखेड ते आता चांडो ते फाकटेचा रस्ता जो आहे तो एक आहे आणि दुसरा जो आहे.
हे रस्ता आपल्याला ती टोटल पानंद रस्त्यासाठी आहे.
पानंद रस्त्याचे. तर आपण नागरिक म्हणून काय प्रतिक्रिया देऊ शकता? काय वाटतंय तुम्हाला? रोड खुला होणार आहे, मोजणी आलेली आहे, प्रशासनाने सहकार्य केलेलं आहे, आंदोलनाचा लढा पण तुमचा यशस्वी झालाय, तर आपण नागरिक म्हणून काय प्रतिक्रिया देऊ शकता?
आता हा तसा चांडोगावच्या गाव नकाशामध्ये प्रथम रस्ता आहे, दोन रेषेने दाखवलेला आहे. नकाशाप्रमाणे तो 33 फुटाचा आहे आणि त्याची लांबी 3 किलोमीटर आहे. आणि हा रस्ता काय झाला, आपल्या समोर आहे ना, काही रस्ता खुला आहे, काही रस्ता बंद आहे. परंतु काय झालं, काही ठिकाणी काय 6 फूट रस्ता आहे, काही ठिकाणी 8 फूट रस्ता आहे. याच्या व्यतिरिक्त तो रस्ता मोठा नसल्यामुळे डबल गाडी बसत नाही. डबल गाडी बसत नसल्यानंतर एवढी वाहतुकीची अडथळा निर्माण होते. समजा एखादा माणूस सिरियस असला, एखादी गाडी चालली तर त्याला फास्ट जाता येत नाही. आणि समजा रस्ता रुंदीकरण जर झालं तर माणूस एका साईडने निघून जाऊ शकतो. समोरून जर ट्रक आली ह्या रस्त्यावरती पुढे पाहिलं तर ट्रक आली तर मोटरसायकलवाल्याला गटारात जायला लागत आहे. म्हणून ही मला संकल्पना सुचली का गाव नकाशाप्रमाणे हद्द निश्चिती करून हा रस्ता खुला करण्यात यावा. शासन निर्णयाप्रमाणे काय जे नियम असतील, नियम असतील त्या पद्धतीनेच हा रस्ता खुला झाला पाहिजे. कोणाच्याही सांगण्यावरून हा रस्ता खुला नाही झाला पाहिजे. शासन निर्णयाप्रमाणे 2 दिवस लेट का होईल, पण हा शासन निर्णयाप्रमाणे रस्ता खुला झाला पाहिजे.
आपण या गावचे नागरिक म्हणून आपण आपले काय हा, सरपंच आहेत आपण, माजी सरपंच आहेत का आजी सरपंच आहेत?
सरपंच. आजी सरपंच.
हा, आजी विद्यमान सरपंच आहेत तुम्ही.
हा.
तर विद्यमान सरपंच आहात तुम्ही, तर हा रोड खुला झाल्यानंतर नागरिकांना कोणकोणत्या शेतकऱ्यांना फायदे होणार आहेत?
तर तसं पाहिलं तर हा जर हा रस्ता खुला झाला तर सर्वांचाच फायदा होणार आहे याच्यात. कारण कसं आहे, आज जे शेतमाल आहे, शेतमाल आज जर एक गावातला अडचणीतला जर शेतकरी असला, जर त्याला इकडचा शेतकऱ्याने जर येऊन नाही दिलं तर त्याची अडचण होती, त्याला माल काढता येत नाही. त्यामुळं जर ह्या रस्ता होऊन जर सर्वांचाच फायदा होणार आहे. त्याच्यामुळं हे तात्काळ जसा शांताराम म्हणला तसा आहे ना, हा रस्ता लवकरात लवकर खुला होऊन लोकांची कशी गावानी गरज भागली जाईल.
भागली पाहिजे. तर साधारणपणे हा जो पानंद रस्ता आहे, पिंपरखेड ते चांडो आणि चांडो ते फाकटे ह्या दरम्यानतला रोड आहे. आणि हा रोड खुला झाल्यानंतर अनेक नागरिकांना खूप दिवसाचा लढा द्यावा लागला आणि लढा यशस्वी झालेला आहे आणि नागरिकांच्या मनामध्ये आनंद निर्माण झाला आहे. तर साधारणपणे नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की ज्या ज्या ठिकाणी रोडच्या अडचणी आहेत आणि ही शिवपानन महाराष्ट्र राज्य शिव पानन शेताची चळवळ, तर हे साधारणपणे अध्यक्ष आहेत त्या चळवळीचे.
महाराष्ट्राची शिवपान पानंद चळवळ.
आणि ह्या भागातल्या ज्या नाही का छोट्या मोठ्या रोडच्या समस्या आहेत इंग्रजकालीन, तर त्या सोडवल्या जातात. त्यामुळे या ठिकाणी नागरिकांचा उत्साह दिसून आलेला आहे. आणि ह्या.